तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या सहा जूनच्या रिव्ह्यूमध्ये अर्जुन सायलीच्या बाळाचं रॉकेट अजून खालीच आहे बरं का, म्हणजे आत्ताशी ते शाळेत चाललंय. <laughs> तर आज पण मस्त दाखवली आहे त्यांनी. म- अर्जुन सायलीला म्हणत असतो, काय चाललंय मम्माचं कलर सिलेक्शन, रागवायचं नाही तुम्हाला, काय चाललंय काय? तेव्हा सायली म्हणते मला सगळं कळलंय. अर्जुन म्हणतो काय कळलंय? आता ही सायली म्हणते त्यांनी पूर्वीसारखाच गैरसमज करून घेतलाय. अर्जुन म्हणतो पूर्वीसारखा म्हणजे? सायली म्हणते त्यांना वाटतंय आता ती काहीच बोलत नाही. मग अर्जुन म्हणतो अहो तुम्ही पूर्वीसारखंच करताय, आत्ता तुम्ही मगाशी फोनवर काहीच बोलल्या नाही, शांत बसल्या, अहो इतकं टेन्शन का क्रिएट करताय, सांगा ना, बोला ना काय झालंय. आता सायली म्हणते टेन्शन घेण्यासारखंच आहे. आणि आता तिने तो फोटो काढलाय बाळाचा आणि अर्जुनच्या हातात दिलाय आणि म्हणते हे बघा, हे त्यांना असं वाटतंय की आपण ह्याची तयारी करतोय. <laughs> अर्जुन म्हणतो माझ्या फोटोची तयारी करतोय म्हणजे? सायली म्हणते झाला का तुमचा विनोद करून? अहो त्यांना असं वाटतंय की आपण आपल्या बाळाची तयारी करतोय. <laughs> आणि मग अर्जुनला बसतो शॉक आणि म्हणतो काय काय सांगताय तुम्ही? मम्मा ना आता एकदम मागच्या वेळेस सारखंच करतीये. मागच्या वेळेला तर मम्माने तुम्हाला प्रेग्नंट ठरवून टाकलंच होतं, पण आता आता सायली म्हणते हो ना, आता पण त्या खूप वाहवत गेल्यात, पण यावेळेला ना अगदी एखादी आई विचार करेल असाच विचार करतायत त्या. पण आपण त्यांच्या भावनांशी नाही खेळू शकत, त्यांचा गैरसमज लवकरात लवकर दूर करायला हवा सर आपण. अर्जुन म्हणतो हो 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 बोलूयात आपण, बोलूयात मम्माशी. सायली म्हणते तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी कॉफी आणायला जातीये. अर्जुन म्हणतो हो आणा आणा कॉफी आणा लवकर. आता ही गेली आहे खाली कॉफी आणायला. आता या चैतन्याने त्याची बॅग भरली आहे. ही साक्षी म्हणत असते काय करतोय चैतन्य? अरे चैतन्य कुठे निघालायस तू? तुझ्याशी बोलते मी, तुला बोलायचं नाहीये का माझ्याशी? चैतन्य जरा सस्पेन्स क्रिएट करतो, तिचा हात बाजूला करतो आणि म्हणतो मलाही तुझ्याशी बोलायला आवडलं असतं, पण आता आपल्या दोघांमध्ये खोटेपणाची भिंत उभी आहे साक्षी. साक्षी म्हणते नाही रे चैतन्य, असं काहीच नाहीये. मग चैतन्य म्हणतो नाहीये, कसं काय नाहीये? अगं तुला किती वेळेला विचारतोय मी, त्या रात्री पार्टीमध्ये काय झालं होतं, तू कुठे माझ्याशी खरं बोलतीयस? साक्षी मला फक्त आणि फक्त खरं ऐकायचंय, तुझा वकील म्हणून आणि त्यापेक्षाही जास्त तुझा नवरा म्हणून, पण तुला काही माझ्याशी खरं बोलायचं नाहीये, त्यामुळे इथं थांबण्यात काहीच पॉईंट नाहीये. मग आता लगेच ही साक्षी म्हणते असं काय करतो रे चैतन्य, इतका टोकाचा निर्णय का घेतोयस तू? तू इथून निघून जाणार हा म्हणजे ही कल्पना पण सहन होत नाहीये मला, थांब ना रे प्लीज. आता चैतन्य म्हणतो नाही नाही आता ते शक्यच नाहीये, मी इथे तुझी लपवाछपवी झेलत राहणार नाहीये. मग साक्षी म्हणते अरे चैतन्य हे बघ, मला मान्य आहे मी खोटं बोलले तुझ्याशी आतापर्यंत, पण आता मी तुला सगळं काही शंभर टक्के खरं सांगणार आहे, माझ्यावर विश्वास ठेव. पण आता चैतन्याचा पुन्हा एकदा पचकाच झालाय बिचाऱ्याचा, कारण तिने का आई खरं बोललेलं नाहीये याच्याशी नेहमीप्रमाणे. तर थांबलाय खरी चैतन्य. आता इकडे पहा, या अर्जुनची इमॅजिनरी भयंकर पळतीये. अर्जुन तो फोटो हातात घेतोय आणि विचार करतोय मम्मा किती रेडिक्युलस वागत असली तर ही कल्पना काही वाईट नाहीये, माझं आणि मिसेस सायलींचं बाळ. आता बाबा असा विचार करत हा गेलाय स्वप्नांमध्ये हरवून. प्रेक्षकांनो, रोज मालिकेमध्ये एक तरी स्वप्नाचा भाग आपण बघतोच बघतो आणि काहीतरी इमॅजिनरी हे दाखवतातच. आता या अर्जुन सायलीचं बाळ अगदी पाच सहा वर्षाचं झालंय, शाळेत जा म्हणजे निघालं येते जायला.
म्हणजे हे स्वप्न चालू आहे बरं का. आता ती सायली त्याचं आवरतीये, <laughs> अर्जुनचं पण आवरून देतीये, असं छान रोमॅन्टिक स्वप्न सुरू आहे अर्जुनचं. आणि हां, हे स्वप्न म्युझिकल सुद्धा आहे बरं का, म्हणजे कोणी कोणाशी बोलत नाहीये, फक्त असे इशारे चालू आहेत. म्हणजे आता ती कोट घालून देते अर्जुनला, मग त्या बाळाचे सगळे बटणं लावून देते, त्याला रुमाल बांधून देते, त्याला वॉटर बॉटल देते, त्याचं दप्तर तयार करते. आता निघताना अर्जुन असं गाल पुढे करतो, मग आता सायली त्याच्या गालावर टपली मारते आणि तो म्हणतो काय आहे, म्हणजे असं हे सगळं म्युझिकली. आणि आता हे बाळ निघालंय सुद्धा बरं का शाळेला. <laughs> गणिमत ते बाळाची शुशी दाखवत नाही, तेवढंच पाहायचं राहिलंय आता आपलं. जोक सपाट गंमत करतीये, पण आजचा रिव्ह्यू छान आहे, एखादा लाईक करायला विसरू नका. मग आता निघालंय बरं का हे बाळ, असं ते त्याच्या आईला पप्पी देतंय लांबून. आता अर्जुनला पण वाटतंय असं लांबून पप्पी द्यावी त्याच्या आईला, म्हणून अर्जुन पण देतोय. <laughs> अरे काय चाललंय. आणि मग सायली अशी बाय करत लाजतीये. आता असं बाय त्यांनी किती वेळ दाखवलंय आणि आता अर्जुन त्याच्या स्वप्नातनं बाहेर यायचा प्रयत्न करतोय, म्हणजे आता तो असा बाय करतोय. आता ही सायली येते कॉफी घेऊन आणि म्हणते, अहो सर हे असं काय करताय तुम्ही? आता तो जसं करतो तसं ही करून दाखवते त्याला, अहो काय करताय तुम्ही हे? मग अर्जुन म्हणतो मी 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 विचार करतोय, विचार, मम्माशी काय बोलावं ना त्या गोष्टीचा मी विचार करतोय, आणि स्वतःच मनाशी हसायला लागतो. सायली आता त्याला कॉफी देते. मग अर्जुन मनात विचार करतो, मी जे स्वप्न आता बघितलं ते कधी खरं होईल का? आणि आता पुन्हा चैतन्य साक्षीचा सीन त्यांनी लावलाय. चैतन्याने त्याचा फोन सेट केलाय व्हिडिओ मोडमध्ये आणि साक्षीला म्हणतोय, बोल साक्षी, सगळं खरं खरं बोल, बोल साक्षी, तुला जे सांगायचंय ते सांग, मग मी ठरवेन ते खरं आहे का खोटं आहे. मग आता ही साक्षी म्हणते, चैतन्य मी तुला सगळं शंभर टक्के खरं सांगणार आहे. हे बघ, त्या रात्री मी खूप प्यायलेले होते आणि त्या रात्री मी माझ्या गाडीत जाऊन बसले, रेस्टॉरंटमधून उतरून मला काही शुद्धच नव्हती, मी जेमतेम गाडी चालवू शकत होते. मी गाडीत बसले, मी गाडी चालवत होते, कुठल्या गल्लीतून कशी जात होते मला काही आठवत नाहीये. मला एवढं आठवतं की गोल गोल फिरून मी त्या रिसॉर्टपाशी येऊन थांबले. मला ना थोडंसं हायसं वाटलं, मी गाडीतनं उतरले, पुन्हा त्या पार्टीत गेले आणि मी शांत बसले. चैतन्य आता हे दात खाऊन बोलतोय, तू मधल्या वेळेत कुठेच गेली नव्हती असं तुझं म्हणणं आहे का? आता ही साक्षी म्हणते, हो रे चैतन्य, त्या मधल्या वेळेत मी कुठे गेले ना त्याचेच पुरावे माझ्याकडे नाही आहे. अरे अर्जुनने ते C C T V footage कोर्टात दाखवलं आणि सिद्ध केलं की त्या रात्री मी पार्टीतून बाहेर पडले होते, पण त्या रात्री मी काय केलं ह्याचे पुरावे नाही ना रे माझ्याकडे, किंवा म्हणजे नाहीच येत रे, म्हणून मी हे सगळं मूर्खासारखं वागले रे. अण्णाच्या सल्ल्याने तो फेक व्हिडिओ तयार केला, मी खोटा साक्षीदार उभा केला. अरे चैतन्य, हा सगळा मूर्खपणानं मी केवळ आणि केवळ त्या गोष्टीसाठी केला कारण माझ्याकडे पुरावा नव्हता रे, मी कुठे गेले.
तुझी शपथ घेऊन सांगते मी, मी वात्सल्य आश्रमात नव्हते गेले. चैतन्य मनात विचार करतो, वा माझी शपथ घेऊन खोटं बोलतीये तू, मी जगलो काय मेलो काय तुला काय फरक पडतोय म्हणा. आता ही म्हणते विश्वास ठेव माझ्यावर, अरे खरं बोलते मी, अरे मी कोर्टात खोटं बोलले पण आता जे काही मी बोलते ना ते सगळं काही खरं आहे रे, शब्द ना शब्द खरा आहे माझा, माझ्यावर विश्वास ठेव रे चैतन्य. चैतन्य म्हणतो मग तू आधी का सांगितलं नाही हे सगळं? मग साक्षी म्हणते मला सांगायचं होतं तुला सगळं, मला असं वाटलं होतं की तुला सांगावं खरं, पण मग मला असं वाटलं की मी तुला गमावून बसेल, मला तसं होऊ द्यायचं नव्हतं रे चैतन्य, तुझा विश्वास आहे ना रे माझ्यावर? आता चैतन्य मनात विचार करतो आता आणखीन ताणण्यात काहीच अर्थ नाहीये, नाहीतर ही बया कधीच खरं बोलणार नाही. मग आता तो म्हणतो हो अगं साक्षी आहे, माझा विश्वास आहे तुझ्यावर, अगं तू आधीच मला शेअर करायला हवं होतं ना हे सगळं, आपण मार्ग काढला असता यातून. बरं ठीक आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये, आपण दोघं मिळून अर्जुनला एकत्र फेस करूयात. साक्षी या सगळ्यातून मी तुला बाहेर काढणार बघ बघ. मग आता ही चैतन्याला म्हणते I love you रे चैतन्य, आणि आता त्याच्या गळ्यात पडते. तर इकडे या प्रियाने तिची पुढची खेळी सुरू केली आहे. बरं हे ना एवढं ड्रॅमॅटिक वाटतंय प्रेक्षकांना, आता ते काय काय वाटतंय ते तुम्हीच मला कमेंट करून कळवा. आता या प्रियाने काय केलंय, ते सिम कार्ड टाकलंय दुसरं तिच्या फोनमध्ये आणि ओढणी लावून पोलिसांना फोन केलाय, म्हणजे त्या मोबाईलला ओढणी लावली आहे आणि फोनवर सांगते की अहो इन्स्पेक्टर साहेब मी रोहिणी तांबडे बोलतीये कोयना सोसायटीतून, आमच्या सोसायटीच्या मागं ना एक रस्ता आहे, अहो तिथं डेड बॉडी पडली हो, अहो, लई वास येतोय हो, तुम्ही जरा येऊन बघता का? वय वय कोयना सोसायटी या. आता त्या नागराजकडे अशी बघते आणि ते सिम कार्ड दाताने तोडून फेकून देते, आवाज बदलून तिने कॉल केलाय. मग आता मला सांगा प्रेक्षकांनो, पोलिसांना लोकेशन नाही कळणार का सिम कार्ड तोडलं तरी? नागराज म्हणतो क्या बात आहे रोहिणी तांबेबाई, माझा दादा आता त्या बॉडीपर्यंत नक्की पोहोचणार तुमच्यामुळे. आता प्रिया म्हणते एकदाचा त्या प्रतिमाचा दी एंड होणार, ते प्रतिमा प्रतिमा ऐकून डोकं फिरलंय माझं. नागराज म्हणतो त्या प्रतिमाच्या कचाट्यातून सुटणार आता कायमचे आपण. झालं आता रविराजांना कॉल पण आलाय लगेच, ते फोन उचलतात आणि मग म्हणतात हां बोला इन्स्पेक्टर, काही कळलं का? आता हे दोघे दोघं लगेच मागे कानोसा घ्यायला उभेच आहे. आता ते पोलीस म्हणतात की मिस्टर किल्लेदार, तुमच्या म्हणजे मिसेसची बॉडी आम्हाला सापडली आहे, तुम्ही दिलेल्या काही वस्तूंवरून आणि वर्णनावरून आम्हाला असं वाटते ती प्रतिमा किल्लेदारांचीच बॉडी आहे. हे ऐकल्यानंतर बिचारे रविराज आता कोसळून जातात, पण प्रिया आणि नागराजला कसा आनंद झालाय बघा, दोघं एकमेकांना आल्हाद अशी टाळी देत आहे. रविराज एकदम खाली बसून जातात, त्यांच्यासाठी हा फार मोठा धक्का आहे. आणि आता हे दोघं जण लगेच त्यांच्या समोर येणार, तेवढ्यात तिकडनं सुमन येते, पण आता ते पुढच्या सीनमध्ये दाखवलंय. आता ह्या अर्जुन सायलीच्या अंथरुणं पांघरुणं टाकणं होऊ द्या, आता मग पुढचं सीन बघू. तर सायली नेहमीप्रमाणे अंथरुणं पांघरुणं टाकत असते आणि मनात विचार करत असते, माझं मन शांत नाहीये, आईंना त्रास होईल अशी भीती पण वाटतेय, पण त्यांची इच्छा ऐकून आनंद सुद्धा झालाय. किती विचित्र भावना आहे ना ही. आता अर्जुन पण पुस्तक वाचताना विचार करतोय, I wish मम्माची इच्छा पूर्ण करता आली असती मला, पण ते पॉसिबलच नाहीये. तर सायली त्याच्याकडे येते आणि म्हणते सर तुम्ही काही विचार केलाय का आईंना काय समजवायचं ते?
अर्जुन म्हणतो I mean नाही, I mean हो, अहो काही कळत नाही हो मला, कसं तिला हर्ट न तिला हर्ट न करता कसं समजून सांगावं आपण. मिसेस सायली, मम्माच्या मनामध्ये हा विचार आलाच कसा, कुठून आला? मग आता सायली म्हणते अहो तुम्हीच नाही का म्हणजे काल रात्री म्हणलात की सेकंड इनिंगला आपण सुरुवात केली आहे, आईंनी त्याचा अर्थ वेगळा काढलाय. अर्जुन म्हणतो अच्छा असं झालंय तर. मग आता सायली म्हणते हो ना, आणि मी मधुभाऊंविषयी बोलत होते मगाशी, तेव्हा काय झालं माहिती आहे का, आता तो सीन तिने मग तिने कल्पनाताईचं आणि तिचं बोलणं सगळं अर्जुनला सांगितलं. अर्जुन म्हणतो बाप रे मम्मा पण ना, आता कसा सॉल्व्ह करायचा आहे हा इश्यू. सायली म्हणते ते काही कळत नाहीये, पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र चांगली झाली. अर्जुन म्हणतो कुठली गोष्ट? सायली हसायला लागते आणि म्हणते मला तुमच्या लहानपणीचा फोटो बघायला मिळाला ना, काय गोड दिसत होता तो तुम्ही तेव्हा. अर्जुन म्हणतो का आता मी गोड दिसत नाहीये का? सायली म्हणते आता कसे गोड दिसणार तुम्ही? अर्जुन म्हणतो हा आता मी स्मार्ट, डॅशिंग आणि हँडसम दिसतो ना. मग सायली म्हणते ते काही मला माहिती नाहीये हा, पण आईंना मात्र तुमच्यासारखं हवंय हा बाळ, म्हणजे हुशार, धाडसी, कुठल्याही संकटांना न घाबरणारं. आता सायली असं बोलत असताना अर्जुन तिच्याकडे बघत राहतो. आणि आता पुढचा सीन पुन्हा रविराजांचा दाखवलाय त्यांनी. ही सुमन आलेली असते बाहेरनं आणि ते रविराज तिथे रडत असतात टेबलवर बसून, आणि नेमके नागराज आणि प्रिया त्या रविराजांशी जाऊन बोलतच असतात, पण सुमनला बघून ते दोघंही जण मागे फिरतात. आणि मग सुमन येते आणि म्हणते भाऊजी अहो काय झालं, असं का बसलाय तुम्ही, अय्या तुम्ही रडताय, काय झालं भाऊजी तुम्हाला, अहो इकडे या. तर ती नागराजांना आवाज देते आणि प्रियाला पण आवाज देते, अगं तन्वी इकडे ये, अगं बघ, अगं तुझे बाबा रडताय. अहो भाऊजी बोला ना काहीतरी, तुम्ही बोलत का नाहीयेत, घरी सगळं ठीक आहे ना, अहो काय झालं भाऊजी, असं तुम्हाला बघवत नाहीये. आता हे दोघं जण येतात हळूच करून. मग प्रिया म्हणते बाबा, अहो बाबा काय झालं तुम्हाला? नागराज म्हणतो अरे दादा काय झालं, अरे असं का रडतोय तू? आता प्रिया लगेच म्हणते अगं काय झालं काकी, अगं असं का रडताय बाबा, अगं मला बघवत नाहीये ग. आता प्रिया मनात विचार करते अरे बाबा किती फुटेज खाशील, एकदाच सांग ना तुझी बायको गचकली म्हणजे आम्ही सेलिब्रेट करायला मोकळे. मग रविराज रडत रडतच म्हणतात काही नाही रे, मगाशी त्या इन्स्पेक्टरचा फोन आला होता. प्रिया लगेच म्हणते बापरे पोलीसमधून फोन आला होता काय ते? मग रविराज म्हणतात की त्यांना डेड बॉडी सापडली आहे एका सोसायटीमध्ये. मग ही लगेच म्हणते डेड बॉडी? मग ते रविराज पुढे म्हणतात त्या डेड बॉडीजवळ ज्या वस्तू सापडल्यात ना त्या सगळ्या प्रतिमाच्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे रे, आणि त्या डेड बॉडीचं वर्णन पण खूप प्रतिमाशी मिळतं जुळतं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता लगेच प्रिया म्हणते काय माझी आई? नाही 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 ती माझी आई नसणार, हे खूप खोटं आहे, हे खोटं आहे असं करून लागली चक्कर येऊन पडली काय, लागली तिथे बसली काय. आता हे सगळेजण तिच्या तोंडावर पाणी मारताय, अरे बाळा उठ उठ तन्वी. पण तन्वी कशाची उठती, तिला झोप लागली बहुतेक. <laughs> एवढा ड्रामा केल्यावर थकणारच ना कोणी.
तर पुन्हा अर्जुन सायलीचं सीन दाखवलाय. अर्जुन म्हणतो बाळ ना तुमच्यासारखं पाहिजे, म्हणजे सगळ्यांशी प्रेमानं वागणारं, जिथे जाईल तिथे अशी जादूची कांडी फिरवणारं. मग सायली म्हणते नाही, बाळ ना तुमच्यासारखं असायला, अगदी मैत्री जपणारं. मग आता अर्जुन म्हणतो पण त्याच्यात ना तुमच्यासारखा इनोसन्स हवाय, त्या तुमच्यासारखं स्वच्छ मन हवंय, तुमच्यासारखं you know म्हणजे तुमच्यातलं सगळ्याच क्वालिटी त्याच्यात हव्यात, फक्त ना एक क्वालिटी सोडून. सायली म्हणते कुठली? मग अर्जुन म्हणतो बाळ मिस्टर किंवा मिस गडबड घोटाळा नको व्हायला. मग लगेच सायली चिडते, एवढं टॉलरेट करतो मी, आता नको बाबा. सायली म्हणते एवढं काही नाही सहन करावं लागत हा तुम्हाला, एक वेळेला बाळ गडबड घोटाळा भाग दोन असलं तर चालेल, पण चिडका बिब्बा भाग दोन नको. नको काय, अजिबातच नको. अर्जुन म्हणतो काय चिडका बिब्बा, काय प्रॉब्लेम काय आहे, बरंच आहे, लोक घाबरतील त्याला. सायली म्हणते कशाला घाबरायला हवंय, मला माझं बाळ अजिबात माणूस घाणं व्हायला नकोय. मग अर्जुन म्हणतो माणूस घाणं, अरे काय फरक पडतोय, कशाला हवी आहे इतर माणसं, बाळाकडे स्वतःची माणसं आहेत ना, आई बाबा काका काकू म्हणजे पणजी सगळीच माणसं आहेत ना. सायली म्हणते तुम्हाला कळत कसं नाहीये, बाळ माणसं जोडणारं हवं, तुमच्यासारखं नको ते असं कपाळावर आठ्या असणारं. आता या कल्पनाताईंनी या दोघांचं बोलणं ऐकलंय आणि विचार करताय किती गोड भांडतायत हे दोघं जण. मला तर नातवंड असं हवंय की अर्जुनसारखं प्रामाणिक हवंय आणि सायलीसारखं आभाळाभर माया करणारं असेल. तर हा भाग त्यांनी इथेच पूर्ण केलाय आणि उद्या आता अर्जुन सायलीच्या बाळाचं यान उडणार आहे. सायली म्हणते त्याचं त्याला ठरू द्या ना, त्याचं यान असं अवकाशामध्ये उंच उंच आभाळामध्ये उड, आपण सगळे अभिमानाने बघू, तुम्ही मी कुसुमताई आई आपण सगळे. मग आता अर्जुन म्हणतो हो कुसुमताई मधुभाऊ, आणि मग म्हणू हे बघा हे आपलं बाळ आहे, काय चाललंय यांचं. बाकी सगळं बोलता येतं यांना, फक्त एकमेकांना प्रपोजच करता येत नाही. प्रेक्षकांनो, अर्जुन सायलीच्या बाळाचं रॉकेट उडायसाठी तुम्हाला उद्याची वाट बघावी लागणार आहे. आजचा भाग कसा वाटला आम्हाला कळवा आणि प्लीज हो लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.